अभिनेते hrishikesh joshi हे प्रेक्षकांचे आवडते अभिनेते. पोस्टर बॉईज, पोस्टर गर्ल अशा अनेक चित्रपटांमध्ये ऋषिकेश यांच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहण्यास मिळाली. तर ऋषिकेश हे केवळ एक उत्तम अभिनेते नाही, तर ते एक उत्तम लेखक सुद्धा आहेत. पण एका सिनेमाच्या शूटिंगवेळी ऋषिकेश यांना एक वाईट अनुभव आला. कॉफी मागितल्यावर सिनेमाच्या स्पॉट बॉयकडून त्यांना त्यासाठी नकार देण्यात आल्याचा खुलासा स्वतः ऋषिकेश यांनीच केलाय. एका सिनेमाच्या शूटिंगवेळी तिथल्या स्पॉट बॉयकडे मी कॉफी मागितली, पण त्याने मला सरळ सांगितलं, कॉफी फक्त अशोक सराफ यांच्यासाठी आहे, तुम्हाला कॉफी मिळणार नाही. ही गोष्ट खूप लागली. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मी स्वतः 1 लिटर दूध, साखर, कॉफी पावडर सेटवर घेऊन जाऊ लागलो, असा खुलासा ऋषिकेश यांनी सौमित्र पोटे यांच्या मित्र म्हणे या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत केलाय. ऋषिकेश यांनी अशोक सराफ यांच्यासोबत आंधळी कोशिंबीर या सिनेमात एकत्र काम केलंय, त्यामुळे हा प्रसंग या सिनेमाच्या शूटिंग वेळेसचा असण्याची शक्यता आहे. ऋषिकेश यांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.